घडवणं या ट्रूपचं कार्य आहे. याचे प्रशिक्षक आहेत प्रमोद.
आपल्या मंडपाच्या मागील बाजूस जी वाहने लावण्यात आलेली आहेत.
भारतीय प्रजासत्ताक दिन या संविधानाचं अस्तित्व आम्हा सर्वांच्या हृदयामध्ये स्थिरपणे बिंब.
माननीय पालकमंत्री महोदय parade निरीक्षणासाठी रवाना होत आहेत. ठीक आहे. भारतीय संविधान हे भारताचे आत्मस्वरूप आहे असे समजले जाते, कारण तेच आपल्या देशाला दिशा आणि प्रगतीचा मार्ग दाखवते. parade कमांडर यांनी सर्व पथकांना संचलनासाठी सज्ज होण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
पोलीस उपअधीक्षक अरविंद नारायण रायबोले एक तडफदार कर्तव्यदक्ष अधिकारी, आपल्या प्रज्ञेच्या जोरावर स्पर्धात्मक कसोटीद्वारे उच्चतम यश प्राप्त केलेले. जुलै दोन हजार चोवीस पासून कोल्हापुरात प्रोफेशनल डिवाइस म्हणून ते जॉईन झालेले आहेत. परेडचे सेकंड इन कमांडर आहेत R B I Rajkumar Pandurang Mane. Police प्रशिक्षणात त्यांना शिवरायांची जन्मभूमी रायगड येथे पहिली नियुक्ती आणि महाराष्ट्रातील विविध प्रशिक्षणात उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. आजपर्यंत एकशे पन्नास रिवॉर्ड त्यांना प्राप्त आहेत. प्लाटून नंबर एक मानवंदना देत आहे कोल्हापूर जिल्हा पोलीस. प्लाटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल नवनाथ जाधव. अत्यंत हुशारीने तपास कार्य करून गुन्हेगार पकडणारे एक उत्कृष्ट P S I.
Platoon number दोन, कोल्हापूर जिल्हा सशस्त्र पोलीस महिला प्लॅटून मानवंदना देत आहे. प्लॅटून कमांडर आहेत परिवेश पोलीस उपनिरीक्षक सायली नीता संजय पडवळ. बी एस सी ॲग्री पदवी घेऊन परीक्षेमध्ये उत्तुंग यश मिळवून पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी त्यांची निवड झालेली आहे. सुपर नंबरी आहे परी पोलीस उपनिरीक्षक मयुश्वरी हनुमंत खरात.
प्लाटून नंबर तीन, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक सोळा, भारत राखीव बटालियन नंबर तीन, कोल्हापूर मानवंदना देत आहे पोलीस उपनिरीक्षक शरद पांडुरंग डोंगरे. प्लाटून कमांडर आहे. एकवीस वर्षाची प्रदीर्घ सेवा आणि आजपर्यंत उत्कृष्ट कार्याबद्दल एकशे बावीस रिवॉर्ड त्यांना प्राप्त झालेले आहेत. दहा प्रशस्तीपत्रके मिळालेले आहेत. जिल्हा पोलीस दलाला आवश्यकतेनुसार सक्रिय सहाय्य करणारं हे पथक.
प्लॅटून क्रमांक चार, होमगार्ड पुरुष प्लॅटून मानवंदना देत आहे. प्लॅटून कमांडर आहेत senior platoon commander Arun Balwant Patil यांनी या पथकामध्ये तीस वर्षाची सेवा पूर्ण केलेली आहे. नुकतीच त्यांना या पदावर बढती मिळालेली आहे. याचे सुपर नंबरी आहे फलटण नाईक अमर मधुकर शिंदे.
प्लाटून नंबर पाच, महिला होमगार्ड पथक मानवंदना देत आहे.
प्लाटून कमांडर आहे फलटण नाईक रंजना हरिराव खराटे. अठ्ठावीस वर्षाची कर्तव्य सेवा, निवडणूक काळात, नवरात्रात, गणेशोत्सव काळात उत्तम बंदोबस्त करण्याचं काम यांनी यशस्वीरित्या केलेलं आहे आणि याचे सुपर नंबर अमरावती अतुल झाले. या विशेष सुरक्षा यंत्रणा व्ही I P साठी त्या
प्लॅटून क्रमांक सहा अग्निशमन दल मानवंदना देत आहे. प्लॅटून कमांडर आहेत स्टेशन ऑफिसर दस्तगीर युसुफ मुल्ला. गेल्या वीस वर्षापासून ते कर्तव्य बजावत आहेत. ताराबाई पार्क व कसबा बावडा या दोन्ही ठिकाणची अग्निशमन दल कंट्रोल रूमची जबाबदारी ते सांभाळत आहेत. याचे सुपर नंबरी आहे जयवंत मल्हारी खोत, प्रतिभानगर व टिंबर मार्केट येथे काम.
प्लाटून नंबर सात, Fire Engineering and Safety Management College मानवंदना देत आहे. प्लाटून कमांडर आहे तुषार तानाजी पाटील. अग्निशमन दलाशी निगडीत प्रशिक्षण याच्यामध्ये दिलं जातं. फायर फायरमन आणि इंडस्ट्रियल सेफ्टी ऑफिसर घडवणं या ट्रूपचं कार्य आहे. याचे प्रशिक्षक आहेत प्रमोद मोरे, प्राचार्य किरण पाटील.
प्लॅटून क्रमांक आठ White Army Cadet Corps Boys Platoon मानवंदना देत आहे. प्लॅटून कमांडर आहे यश तानाजी पवार. अकरावी सायन्सचा विद्यार्थी, फेन्सिंग या खेळाचा राज्यस्तरीय खेळाडू देखील आहे. अभ्यास व खेळ याबरोबर विद्यार्थ्यांमध्ये असलेली सामाजिक जबाबदारीची जाणीव आपणास या पथकामधून दिसून येते. याचे प्रशिक्षक आहेत Rajeshwari Ashok Rohale.
Platoon number नऊ, White Army Cadet Corps Girl मानवंदना देत आहे. प्लाटून कमांडर आहे सानिका एकनाथ मेळसिंग. ज्योतिबा यात्रा व्यवस्थापन, सुरक्षा, सीपीआर मेडिकल कॅम्पला सक्रिय सहकार्य आणि सर्व काश्मीर पूर असेल, नेपाळ भूकंप असेल, इशाळवाडी असेल, अशा अनेक दुर्घटनां ठिकाणी प्रथम पोहोचणारं हे पथक आहे. कॅप्टन अशोक रोकडे आणि श्री प्रशांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करणारं हे व्हाईट आर्मी.
प्लॅटून क्रमांक दहा नंबर तीन Maharashtra Air Squadron N C C Pune platoon मानवंदना देत आहे. प्लॅटून कमांडर आहे सार्जंट प्रांजल श्रीकांत पाटील. इयत्ता नववीमध्ये शिकणारी ही विद्यार्थिनी बॅडमिंटन या खेळाडूची राज्यस्तरीय खेळाडू आहे. तसेच तिला वक्तृत्वाची देखील आवड आहे. या
प्लाटून नंबर अकरा, आर एस व्ही बॉईज मानवंदना देत आहे. Road safety patrol platoon commander आहे अथर्व सम्राट पवार. जिल्हास्तरीय बेस्ट स्विमर आहे. वाहतूक व्यवस्था आणि रक्षा सुरक्षाचं प्रशिक्षण याच्यामध्ये दिलं जातं. विद्यापीठ हायस्कूलचा हा ट्रूप आहे. वाय व्ही कांबळे सर यांचे प्रशिक्षण आहेत. मुख्याध्यापक बी डी गोसावी यांचं उत्कृष्ट मार्गदर्शन.
प्लॅटून क्रमांक बारा Road Safety Patrol R S P Girls Platoon मानवंदना देत आहे. प्लॅटून कमांडर आहे श्रद्धा सचिन भांडगे. इयत्ता नववीमध्ये शिकत असून अभ्यासात हुशार असून चित्रकलेची देखील आवड आहे. या पथकामध्ये Princess Indumati Devi High School for गर्ल्सच्या विद्यार्थिनी सहभागी आहेत. प्रशिक्षक आहेत सौ रुचिरा सुधीरकुमार रुईकर व पल्लवी अमोल जाधव. मुख्याध्यापिका सौ साधना होवार.
प्लाटून नंबर तेरा, भारत स्काउट बॉईज प्लाटून कमांडर आहे यश वासुदेव पवार. दादासाहेब मगदूम हायस्कूलचा हा ट्रूप राज्य पुरस्कार स्काउट परीक्षेकरता चोवीस विद्यार्थ्यांची यातून निवड झालेली आहे. आता हा गुणवंत ट्रूप या ठिकाणी मार्च पास होतात.
प्लॅटून क्रमांक चौदा भारत गर्ल गाईड प्लॅटून मानवंदना देत आहे. प्लॅटून कमांडर आहे समृद्धी संदीप हजारे. इयत्ता दहावीत शिकणाऱ्या समृद्धीने गाईड राज्य पुरस्कार प्रशिक्षण व परीक्षा पूर्ण केलेली आहे. क्रीडा क्षेत्रातील तिची कामगिरी देखील वाखाणण्याजोगी आहे. इंदोर येथील राष्ट्रीय स्तरावर झालेल्या एअर पिस्टल प्रकारात तिने आठवा क्रमांक मिळवला आहे. प्रशिक्षक आहेत पूजा कुंभार.
पोलीस बँड मानवंदना देत आहे. सुमधुर स्वरांची बरसात करणारा Kolhapur police band. Band major सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश वसंत जाधव. या पथकात दोन महिला आहेत, अश्विनी पाटील, प्रतिभा पाटील. पोलीस हवालदार आहेत, सॅक्सोफोन आणि सिंबल वादन वाजवणारे.
शासकीय वाहन गुन्हे शोधक श्वान पथक चालक आहेत पोलीस हेड कॉन्स्टेबल राजकुमार रायप्पा नाईक. गुन्हे शोधक श्वान स्टेला हे सुद्धा नऊ वर्षापासून सेवेत आहे. डॉग हँडलर आहेत police head constable Pradeep Surve व पृथ्वीराज निंबाळकर. स्टेला यांनी दोन हजार चोवीस मध्ये दोन खून, दोन मिसिंग, एक जबरी खोली उघडकीस आणलेली आहे.
वज्रवाहन मानवंदना देत आहे. एकावेळी अनेक असे मिळून लडकांनी फायर करून दंगल जमाव बांधवणारे वाहन नेतृत्व करत आहेत पोलीस हेड कॉन्स्टेबल गुरुप्रसाद प्रतापराव कांबळे. यासोबत दहशतवाद विरोधी पथक क्यू आर टी मानवंदना देत आहे.
सीसीटीव्ही सर्वेलन्स व वायरलेस व्हॅन चालक आहेत police head constable Vijay Balasaheb Magdum. गेल्या दहा वर्षापासून ते सेवेत आहेत. याआधी आर्मीमध्ये हवालदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. पी एस I Mahesh Gosavi यांच्या नेतृत्वाखाली काम चालतं. तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय कोरे हे सहाय्यक आहेत.
मोबाईल फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन व्हॅन मानवंदना देत आहे. घटनास्थळी तातडीनं पोहोचून पुरावे नष्ट होण्याआधी ते गोळा करणारी यंत्रणा, याचे चालक आहेत A S I Basappa Basappa Devappa Mutnavar.
Devdoot mini fighter चालक आहेत तुषार सुरेश बांदेकर. गल्लीबोळातील आगी विझवण्यासाठी याचा खास उपयोग होतो. अत्यंत अत्याधुनिक सुविधांनी युक्त अशी ही रेस्क्यू व्हॅन आहे.
अग्निशमन व आणीबाणी सेवा वाहन टर्न टेबल लॅडर एकोणीसाव्या मजल्यापर्यंत शिडी पोहोचवणारं, म्हणजे त्रेपन्न मीटर उंच शिडी पोहोचवणारं हे वाहन. या वाहनाचे चालक आहेत फायर फायटर श्री नवनाथ गणपत साबळे. चोवीस तास जीव धोक्यात घालून मदतीसाठी सदैव तयार असणारं हे वाहन. अँब्युलन्स मानवंदना देत आहे. चोवीस तास सातत्यानं सक्रिय असणारी ही एकशे आठ अँब्युलन्स मानवंदना देत आहे.
यानंतर माननीय अशोक रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली असलेल्या व्हाईट आर्मीची वाहने येत आहे. Rescue force, rescue van, emergency rescue van आदी वाहनांचा याच्यामध्ये समावेश आहे.
देशात आणि देशाबाहेर अनेक ठिकाणी घडलेल्या दुर्घटनांमध्ये सर्वाधिक आधी जलदगत्या पोहोचणारी ही व्हाईट आर्मी कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता सातत्यानं सक्रिय सहकार्य करणारी आणि विविध प्रकारची जीवरक्षक प्रात्यक्षिकं उत्कृष्टरित्या माहीत करून घेतलेली ही संघटना व्हाईट आर्मी कॅप्टन अशोक रोकडे यांच्या नेतृत्वाखाली.
यानंतर चित्ररथांचं आगमन होत आहे. सर्वात पहिला चित्ररथ आहे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद कोल्हापूर मिशन शाळा कवच. प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर यांचे यांच्या सहकार्यानं ह्या रथाचे कामकाज झालेले आहे. महाराष्ट्रातील पहिली जिल्हा परिषद शाळा ही आहे आणि सर्व शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्यात आलेले आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्हा ही आता विद्या हा आता विद्या सुरक्षित जिल्हा म्हणून ओळखलेला ओळखला जाईल. याची संकल्पना जी आहे ती कोल्हापूरचे जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे साहेब यांची असून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस तसेच मीना शंकर मॅडम यांचं मार्गदर्शन व यांची प्रेरणा यासाठी मिळालेली आहे. जिल्हा परिषदेच्या एकूण एकोणीसशे अठ्ठावन्न शाळा असून सर्व एकोणीसशे अठ्ठावन्न शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवलेले आहेत. जिल्हा परिषदेमध्ये एकूण एक लाख चव्वेचाळीस हजार तीनशे चोवीस विद्यार्थी शिक्षण घेत असून एकोणीसशे अठ्ठावन्न शाळांमध्ये पाच हजार पासष्ट फिरके कॅमेरे या चित्ररथाच्या माध्यमातून आता इथे आपल्याला दिसत आहे. कोल्हापूर जिल्हा विद्या सुरक्षित जिल्हा म्हणून ओळखला जाईल.
अतिशय सुंदर असं समोर चित्र
यानंतर आरोग्य विभाग निक्षय वाहन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या मार्गदर्शनाने व आरोग्य अधिकारी अनुरुद्ध पिंपळे व हर्षला वेदक यांच्या मार्गदर्शनाने माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार पंचवीस अखेर भारत क्षयमुक्त करण्याचे निर्दिष्ट केलेले होते. यानंतर महिला बाल कल्याण लाडकी बहीण याचा चित्ररथ येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल बनवण्यासाठी केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी माहिती संच, हंगामी पीक माहिती संच व
करावं अत्यंत.
अनेक उठाव, रणसंग्रामात इंग्रजांविरुद्ध लढा देण्यामध्ये कोल्हापूरच्या थोर व्यक्तींनी सहभाग नोंदवला. आपला जिल्हा ऐतिहासिक.